शिक्षणानं माणूस घडतो, शिक्षण नसेल तर माणूस पशुसमान होतो असं म्हटलं जातं. पण गोव्यातील बार्देश तालुक्यात नुकतीच शाळा शिकून बाहेर पडलेल्या 5 विद्यार्थ्यांनी टोळी तयार केली. नंतर चोरीचा कार्यक्रम सुरू केला. ज्या शाळेत ते शिकले त्याच शाळेतून त्यांनी या कामाची सुरुवात केली. एका साथीदाराला सोबत घेऊन त्यांनी या शाळेला लुटल्यानंतर 4 दिवसांनी त्यांनी त्याच भागातील आणखीन एक शाळा फोडली. पोलिसांनी तपास केल्यानंतर तेही अचंबित झाले. आता 6 जणांच्या या टोळीला पोलिसांनी तुरुंगात डांबले. पाहूया गोवन वार्ताचा हा खास डिजिटल वृत्तांत. लहानपणीच्या शाळेतील आठवणी जरी आल्या तरी त्या गोड आठवणींनी मन भरून जातं. शिक्षकांनी अगदी मारझोड केली असली तरी ती आठवण गोड वाटते. पण हल्लीच्या मुलांमध्ये शाळेबद्दलची ती आपुलकी नष्ट होत चालल्याचं दिसून येतंय. शिक्षणामुळं पैसे कमवण्याची कला विकसित होत असली तरी सामाजिक जाणीवा नष्ट होत चाललेत की काय असा प्रश्नही निर्माण होतोय. 98% साक्षरता असलेल्या गोव्यात घडलेला हा प्रकार सर्वांनाच अंतर्मुख करणारा ठरला आहे. पहिला प्रकार आहे रविवार 4 ऑगस्ट 2024 रोजीचा. म्हापशाजवळील हडपडे गावात सेंट जोसेफ हायस्कूल आहे. या विद्यालयात मुख्याध्यापकांचं कार्यालय, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची कार्यालयं फोडून चोरट्यांनी 2.5 लाखांच्या महागड्या वस्तू लंपास केल्या होत्या. यात 2 संगणक monitor, inverter, DVR, CPU, UPS आदींचा समावेश होता. शनिवार 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजल्यानंतर शाळा बंद झाली. 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता शाळेतील 3 कार्यालये चोरट्यांनी फोडल्याचं समजल्यानंतर शाळा व्यवस्थापनानं लगेच हणजूण police स्थानकात तक्रार दाखल केली. police चोरट्यांचा माग काढत होते. इतक्यात 8 ऑगस्ट रोजी चोरट्यांनी म्हापसा शहरातील धुळेर भागामध्ये सेंट अँथोनी हायस्कूल फोडून तेथील किमती सामान लंपास केलं. तिथंही मुख्याध्यापकांचं कार्यालय, स्टाफ रूम आणि व्यवस्थापकाचं कार्यालय फोडण्यात आलं होतं. दोन्ही घटनांमधील हाच समान धागा पकडून अखेर पोलिसांनी 26 ऑगस्ट रोजी या 6 जणांच्या टोळीला गजाआड केलं. पण चौकशी केल्यानंतर जे समोर आलं त्यानं पोलीसही अचंबित झाले, कारण हे काही अट्टल चोरटे नव्हते. त्यातील 5 जण सेंट जोसेफ हायस्कूलचेच माजी विद्यार्थी निघाले. 18 ते 20 वयोगटातील या माजी विद्यार्थ्यांनी अतिशय बारकाईनं अभ्यास करून चोरीचा कट रचला आणि स्वतःचंच ज्ञानमंदिर फोडलं. यामध्ये पोलिसांनी पर्रा गावातील किरण अर्जुन महाराणा आणि कैफ मेहबूब अली बडीगर, थिवीतील रोनित राजेश रेडकर, करासवाड्यातील वैभव वसंत जाधव तसंच हडपडेतील ऑलिव्हिन तिओतोनिक फर्नांडिस या 18 वर्षांच्या तरुणांना अटक केली आहे. सोबत हडपडेमधील 20 वर्षीय कबीर महावीर प्रधान यालाही बेड्या ठोकलेत. याशिवाय 17 वर्षांचा अल्पवयीन संशयितही यात सहभागी असून police त्याचा शोध घेत आहेत. हणजूण पोलिसांनी या नवोदित टोळीकडून चोरलेल्या बहुतांशी वस्तू जप्त केल्या आहेत. दरम्यान या टोळीनं पोलिसांना चोरीमागचं जे कारण सांगितलं ते ऐकलं तर तुम्हीही अचंबित व्हाल. संशयित किरण याला शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे होता, पण त्याला यासाठी प्रक्रिया करण्यास मुख्याध्यापकानं सांगितल्यानं त्याला त्याचा राग आला.
दाखला लगेच नाही दिला म्हणून बदला घेण्यासाठी त्यानं वर्गमित्रांना सोबत घेतलं आणि हे कृत्य केलं. त्यानंतर मौजमजेसाठी त्यानं पैसे हवे होते म्हणून दुसरी शाळा फोडली. आता त्याने दिलेलं हे कारण कितपत सत्य आहे याचा police तपास करत आहेत. दरम्यान 18 वर्षांची पोरं टोळी बनवून आपल्याच शाळेला लुटत असतील तर हा दोष कुणाचा, शिक्षणाचा की राजकीय यंत्रणेचा, असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण दुसऱ्या बाजूनं उच्च शिक्षण घेऊनही बेरोजगार असलेल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 4 शिपायांच्या पदांसाठी पदवीधर झालेल्या शेकडो मुलांची रांग लागलेली असते. त्यामुळं शाळेत पैसा कमवण्याचं शिक्षण दिलं जात असलं तरी पुढे त्यांना काहीच दिशा राहत नाही. अशा स्थितीत भावी पिढीला कसं सावरायचं असा प्रश्न निर्माण होतो. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नेमक्या शब्दातील विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.